महोदयांनी राजीनामा देणं ही फॉर्मॅलिटी असते आणि त्याप्रमाणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी आपला राजीनामा राज्यपाल महोदयांकडे सुपूर्द केलेला आहे मुख्यमंत्री म्हणून त्यांना कार्यभार सांभाळण्याबाबत आदरणीय राज्यपाल महोदयांनी कळवलं आहे आणि त्यापासून आजपासून ते काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून कार्यभार त्यांनी स्वीकारलेला आहे येत्या काही दिवसामध्ये नवीन सरकार स्थापन होईल त्यापूर्वी मी आपल्याला हिंदी मध्ये सांगतो मुख्यमंत्री मुख्यमंत्री महोदय ने आज अपना राजीनामा राज्यपाल महोदय को सुपुर्द किया है और राज्यपाल महोदय ने उनको केयरटेकर uh, मुख्यमंत्री के हिसाब से कार्यभार संभालने के लिए बोला है तो उन्होंने आज से वो कार्यभार संभाला है सरकार सरकार लवकर स्थापन हो संदर्भात वरिष्ठ लवकर उद्या बी जे पीची गटनेता निवडीसाठी कदाचित मिटिंग होण्याची शक्यता आहे आणि त्याच्यानंतर तिन्ही नेते एकत्र बसतील चर्चा करतील आणि मग पक्षश्रेष्ठींकडे जाऊन पक्षश्रेष्ठीत जो काय निर्णय घेतील त्याप्रमाणे महाराष्ट्राचं इच्छा आहे का एक गोष्ट अशी आहे की प्रत्येक कार्यकर्त्यांच्या भावना असतात की आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा परंतु तिनंही पक्षाने स्पष्ट सांगितलेलं आहे की जो निर्णय आदरणीय मोदी साहेब आणि शाह साहेब घेतील तो सर्वांना मान्य राहील एक गोष्ट अशी आहे की मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणं ही कायदेशीर तरतूद असते कारण आपल्या सरकारचा कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर राजीनामा द्यायला लागतो आणि त्याच्यानंतर कार्यवाही मुख काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून त्यांना आदरणीय राज्यपाल महोदयांनी ने नेमणूक दिलेली आहे ज्या वेळेला त्यांना बोलवलं जाईल त्याला तिघही जण दिल्लीला जातील आणि समजा निरीक्षक इथं पाठवण्याचा निर्णय पक्षश्रेष्ठीने घेतला तर ते निरीक्षक इथे येतील ही शेवटी पक्षाची अंतर्गत बाब असते याच्यावर मी कुठलेही कॉमेंट करू शकणार नाही फक्त एकच गोष्ट आहे की तीनही नेत्यांनी हे सर्व वरिष्ठ नेत्यांवर सोपवलेलं आहे तिघांचंही एकमत आहे आम्ही सर्व एकत्र हो। आहोत आणि महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टीने आणि प्रगतीच्या दृष्टीने हे सरकार काम करत बिलकुल <Pinechte> नाराजी नाही आहे त्यांनी पक्षश्रेष्ठीनं असं सांगितलेलं आहे की जो काही निर्णय आपण घ्याल तो मला मान्य असेल हे त्यांनी स्पष्ट शब्दामध्ये वरिष्ठ नेत्यांना कळवले